नमस्कार मित्रांनो, मी Prshuram Sondge आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. शिवराज्याभिषेक सोहळा दिन जवळ आलेला आहे आणि त्यावर भिडे गुरूजी बोलले. आता भिडे गुरूजी बोलले की त्याच्यावर प्रतिक्रिया येणार, वाद तयार होणार. क्रियाप्रतिक्रिया येणे साहजिकच आहे, कारण भिडे गुरूजी जे बोलतात ते सहसा वाद तयार व्हावेत असंच बोलतात आणि जेव्हा जेव्हा ते बोलतात तेव्हा वाद तयार होतातच. म्हणजे काही लोकांना ह्या समाजामध्ये वाद करायचेच असतात का असा प्रश्न पडतो. कारण शिवराज्याभिषेक सोहळा हा बरेच दिवसापासून Raigad वर साजरा केला जातो आणि अखिल हिंदुस्थानाच्या इतिहासातील हा फार महत्त्वाचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना घेऊन जे काही त्या इस्लामच्या गुलामगिरीमध्ये चाकरी करण्यामध्ये खितपत पडले होते, त्यांच्या स्वाभिमानाला फुंकर देऊन त्यांनी काठीच्या संगणी केल्या, गवताचे भाले केले, छातीच्या ढाली केल्या आणि स्वराज्य निर्माण केलं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वराज्य निर्माण केलं. एक आदर्श त्यांनी अखिल जगतामध्ये घालून दिला. आणि जेव्हा आपलं स्वराज्य निर्माण झालं त्या स्वराज्याला एक दर्जा मिळावा, त्याची एक मान्यता मिळावी, त्याला एक नवी ओळख मिळावी, त्याचा विस्तार व्हावा, या उद्देशानं त्यांनी शिवराज्याभिषेक सोहळाही साजरा केला. म्हणजे आपल्या स्वाभिमानाला फुंकर देणारा हा दिवस आहे. कारण राजा स्वराज्य दिन जेव्हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा झाला तेव्हा आपला राजा झालेला होता, कारण ते स्वराज्याचा राजा झाला होता. आणि ही जी काही ऊर्जा आहे, ही जी काही प्रेरणा आहे, ती प्रेरणा आपण 6 जूनला घेतो. एक प्रतिकात्मक पद्धतीने तो दिन साजरा करून, प्रचंड उत्साह साजरा करून आपण प्रेरणा घेतो. कारण जी काही ती नशा आहे ती नशा आपल्याला वर्षभर पुरणारी असते. म्हणजे Raigad वर जे तयारी सुरू आहे, शिवराज्याभिषेक सोहळा जवळ आलेला आहे आणि लोक 6 जूनची आतुरतेने वाट पाहत आहेत. नेमकं टायमिंग साधून भिडे गुरुजींनी तिथीचा आणि तारखेचा घोळ घातला. तिथीचा आणि तारखेचा घोळ घालून भिडे गुरुजींनी काय केलं तर शिळ्या कढीला ऊत आणला. कारण तिथी आणि तारखेचा घोळ घालणं हे काही दशकापासून सुरू आहे. काही दशकं हा घोळ सुरू होता आणि तो आता कुठंतरी सरकारने मिटवला होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी साजरी करायची याच्यावर फार मोठे वादंग तयार झाले आणि फार मोठे प्रश्नही निर्माण झालेले होते. आणि हा प्रश्न एक कमिटी गठीत करून सरकारने तो प्रश्न सोडवला आणि 19 फेब्रुवारी हे आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतो. त्या दिवशी शासकीय सुट्टी पण असते, साऱ्या शासकीय कार्यालयातून ती साजरी पण केली जाते. मग सर्व सरकारी सुद्धा ती साजरी करतात. असं असताना शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी तुम्हाला तिथीची काय आवश्यकता पडली? आपण जर छत्रपती शिवाजी महाराज जयंती जर तारखेप्रमाणे साजरी करत असू तर शिवराज्याभिषेक सोहळा दिन साजरा करण्यासाठी आपल्याला तिथीची काय गरज पडली?
नक्कीच जेव्हा हे लोक बोलतात तरी ते सहज त्यांच्या प्रतिक्रिया असतील असं आपल्याला वाटत असलं तरी त्याचे हेतू, सुप्त हेतू नक्कीच असतात. पण आपण बोलल्यानंतर त्याचा वाद निर्माण व्हावा आणि भिडे गुरूजी बोललेत आणि वाद निर्माण झाला नाही असं सहसा घडत नाही. कारण ते बोलणं म्हणजेच वाद तयार करणं हे असतं. आणि त्यांचे अनेक स्तरावर निषेध पण झाले, त्यांच्या प्रतिक्रिया पण तितक्याच तिखट स्वरूपाच्या आल्या आणि महाराष्ट्र पुन्हा तापला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे काही इतिहासाच्या बाबतीत जी संवेदनशीलता आहे ती संवेदनशीलता पुन्हा कुठंतरी ठेच पोहोचण्याचं काम भिडे गुरुजीकडून झालेलं आहे. म्हणजे भावनांना ठेच पोहोचायचं काम त्यांच्याकडनं झालेलं आहे, तरी ते बोलले आहेत. जेव्हा आपल्या बोलण्याचा काहीच परिणाम होणार नाही तरीही माणूस बोलतो, याचा अर्थ उद्देश हे गुप्त असतात. आणि गुप्त उद्देश हेच आहे की महाराष्ट्रामध्ये आता वाद तयार व्हावा आणि इतिहासाहून वाद तयार व्हावा, त्याचं पुन्हा एकदा संभ्रम तयार व्हावा, हाच त्यांचा हेतू आहे. आणि त्या हेतू पुरस्कृतच ते बोललेले आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या इतिहासामध्ये तारखेचा, प्रसंगाचा आणि अनेक गोष्टीचा घोळ घालायचं काम अनेक दशकापासून सुरू आहे आणि ते सातत्यानं सुरू आहे. हे का केलं जात आहे? तर जेव्हा एखाद्या तारखेचा, एखाद्या प्रसंगावर, एखाद्या व्यक्तिमत्वावर जेव्हा कान संभ्रम तयार केले जातात तेव्हा त्या इतिहासाची विश्वासार्हता कमी होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे हा इथल्या सर्व देशवासियांचा हे प्रेरणास्त्रोत आहे, स्फुलिंग चेतवणारं ते रसायन आहे, प्रत्येकाच्या धमन्यामधून ते वाहणारं एक शिल्प आहे. आणि हे कुठंतरी कुणाला तरी खटकत आहे, ही कुठलं तरी भावनिक संघटन त्या दृष्टीनं होऊ नाही का काय, अशा पद्धतीचा प्रयत्न करण्यासाठी हे वाद तयार केले गेले आहेत. खरंच भिडे गुरुजीचं हे टायमिंग साधून बोलणं आणि शिवराज्याभिषेक सोहळा दिनच्या निमित्तानं तिथी आणि तारखेचं घोळ निर्माण करणं हे खरंच इतिहासाची विश्वासार्हता कमी करण्यासाठीचे एक पाऊल आहे का? तुम्हाला काय वाटतं? नक्की मला फोन म्हणजे कॉमेंट करून मला कळवा, लाईक करा, शेअर करा.